नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Notes in Marathi या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण भारताच्या इतिहासातील एका अशा प्रकरणावर बोलणार आहोत ज्याने आपल्या इतिहासाची ओळखच बदलून टाकली. आपण बोलतोय हडप्पा संस्कृतीबद्दल, भारतातील आद्य नगरे. आपल्यासमोर इयत्ता 11वीच्या इतिहासाच्या पाठ्यपुस्तकातील काही महत्त्वाचे मुद्दे आहेत. तर आजच्या चर्चेचा उद्देश हा आहे की ही इतकी प्रगत नागरी संस्कृती सापडली कशी, तिची नेमकी वैशिष्ट्ये काय होती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या महानगरांचा शेवट का झाला. चला तर मग या प्राचीन आणि रहस्यमय दुनियेत प्रवेश करूया.
साधारणपणे 1920च्या दशकापर्यंत, म्हणजे फार पूर्वी नाही, असं मानलं जायचं की भारताचा इतिहास सुरू होतो तो वैदिक काळापासून, म्हणजे इसवी सन पूर्व 1500च्या आसपास. पण मग असं काहीतरी सापडलं ज्याने हे सगळं चित्रच पालटून टाकलं.
अगदी बरोबर. 1921मध्ये हडप्पा आणि मग लगेच 1922मध्ये मोहेंजोदडो या दोन ठिकाणी झालेल्या उत्खननामुळे भारताचा इतिहास एका झटक्यात हजारो वर्ष मागे गेला.
हजारो वर्षे, हो, थेट इसवी सन पूर्व 3000 ते 3500 पर्यंत. आणि यातून हे सिद्ध झालं की त्या काळात भारतीय उपखंडात, म्हणजे आजच्या अफगाणिस्तानपासून महाराष्ट्रापर्यंत एक प्रचंड विकसित आणि समृद्ध नागरी संस्कृती होती. ही एक कांस्ययुगीन संस्कृती होती.
या शोधाची कहाणी सुद्धा खूप रंजक आहे असं मी ऐकलंय. याची सुरुवात तर खूप आधीच झाली होती, नाही का?
हो, अगदी. याची पहिली नोंद आपल्याला सापडते ती 1829मध्ये. चार्ल्स मेसन नावाचा एक प्रवासी होता. त्याला हडप्पाजवळ विटांचे मोठे ढिगारे दिसले. त्याला वाटलं की हे कदाचित सिकंदराला ज्याने थांबवलं त्या पोरस राजाच्या राजधानीचे अवशेष असावेत.
अच्छा, म्हणजे सुरुवातीला त्याचा संबंध हडप्पा संस्कृतीशी जोडलाच गेला नाही.
नाही, ते कुतूहल निर्माण व्हायला वेळ लागला. खरी सुरुवात झाली सर अलेक्झांडर कनिंघम यांच्यामुळे. ते भारतीय पुरातत्व खात्याचे पहिले सरसंचालक होते. त्यांनी 1872-73 मध्ये तिथे उत्खनन केलं आणि त्यांना एक मुद्रा सापडली, एक सील.
हो, ती प्रसिद्ध मुद्रा ज्यावर वृषभाचं चित्र आहे.
बरोबर. त्यांनी त्याचं रेखाचित्र प्रसिद्ध केलं आणि तेव्हा अभ्यासकांना वाटू लागलं की याचा संबंध मेसोपोटेमियाशी असू शकतो. आणि मग तिथून या संस्कृतीबद्दलचं कुतूहल वाढतच गेलं.
हां, आणि मग 1946मध्ये सर मॉर्टिमर व्हीलर यांनी एकदम शास्त्रशुद्ध पद्धतीने उत्खनन केलं. पण या संस्कृतीचा विस्तार तो किती मोठा होता? आपण नेमक्या किती मोठ्या प्रदेशाबद्दल बोलतोय?
आपण साधारणपणे 15 लाख चौरस किलोमीटरच्या प्रदेशाबद्दल बोलतोय.
15 लाख चौरस किलोमीटर.
हो, आणि आत्तापर्यंत 2000पेक्षा जास्त स्थळं सापडली आहेत. यातली हडप्पा, मोहेंजोदडो, कालीबंगन, लोथल, धोलावीरा आणि राखीगढी ही काही मोठी शहरं होती जी तिच्या वैभवाची साक्ष देतात.
आपण या शहरांना अत्यंत प्रगत असं म्हणतोय, पण त्या काळात प्रगत असण्याचा अर्थ काय होता? म्हणजे अशी कोणती खास वैशिष्ट्ये होती त्यांची?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. याची खरं तर पाच प्रमुख वैशिष्ट्ये सांगता येतील आणि त्यातलं पहिलं आणि सर्वात महत्वाचं म्हणजे सुव्यवस्थित नगररचना.
नगर रचना.
हो. ही शहरं म्हणजे काही सहज वाढलेली गावं नव्हती. ती पूर्णपणे नियोजन करून वसवलेली होती. पक्क्या विटांनी बांधलेली मोठी घरं, ज्यात स्नानगृह, स्वच्छतागृह इतकंच नाही तर स्वतःची विहीर असायची.
कमाल आहे.
सार्वजनिक वापरासाठी भव्य इमारती होत्या, धान्याची प्रचंड मोठी कोठारं होती आणि विटांची रचना ती इंग्लिश बॉन्ड पद्धतीने केलेली होती.
इंग्लिश बॉन्ड म्हणजे काय नेमकं?
म्हणजे विटांची एक रांग आडवी तर दुसरी उभी अशी रचना. यामुळे भिंतींना खूप मजबूत मिळते. विशेषतः भूकंप प्रवण प्रदेशात ही पद्धत खूप उपयोगी ठरते. याशिवाय एकमेकांना काटकोनात छेदणारे प्रशस्त रस्ते होते. उत्तम गटार योजना होती.
म्हणजे आजच्या चंदीगडसारख्या एखाद्या प्लॅन्ड सिटीसारखी रचना होती ही. इतक्या मोठ्या प्रदेशात इतकं नियोजन, यामागे एक मजबूत प्रशासन असणार हे नक्की.
अगदी. आणि हेच या संस्कृतीचं दुसरं वैशिष्ट्य आहे, मध्यवर्ती शासन व्यवस्था. याचे पुरावे आपल्याला प्रमाणीकरणामध्ये दिसतात.
प्रमाणीकरण म्हणजे?
स्टँडर्डायझेशन. हो. उदाहरणार्थ संपूर्ण संस्कृतीत म्हणजे 15 लाख चौरस किलोमीटरच्या प्रदेशात विटांचा आकार 1, 2, 4 ह्याच प्रमाणात निश्चित होता. वजने मापे 8च्या पटीत वाढत जाणारी होती. मातीच्या भांड्यांचे घाट आणि सजावटसुद्धा ठराविक पद्धतीची होती.
हे अविश्वसनीय आहे. म्हणजे एकच नियम सगळीकडे लागू होता.
बरोबर. आणि इतर वैशिष्ट्यांमध्ये तिसरं आहे समाजव्यवस्था, ज्यात कुशल कारागिरांचे व्यावसायिक वर्ग होते. चौथं वैशिष्ट्य म्हणजे त्यांची आर्थिक व्यवस्था, ज्यात अंतर्गत आणि दूरवरचा व्यापार होता. आणि पाचवं, त्यांची विकसित लेखनकला, जी आपल्याला मुद्रांवर दिसते, पण
पण ती अजून आपल्याला वाचता आलेली नाहीये. हेच तर मोठं रहस्य आहे.
हो.
<laughs>
बरं, चला तर मग या काही महत्वाच्या शहरांना एक प्रकारे भेट देऊया. सुरुवात करूया मोहेंजोदडोपासून. मोहेंजोदडो, सिंधू नदीवर वसलेलं हे शहर आत्तापर्यंत सापडलेल्या नगरांपैकी सर्वात मोठं आहे. तिथे घरांचे, रस्त्यांचे अवशेष इतक्या चांगल्या स्थितीत आहेत की त्या शहराच्या भव्यतेची कल्पना येते. बालेकिल्ला, नागरी वसाहत आणि बाजाराचा तिसरा विभाग अशी स्पष्ट विभागणी तिथे दिसते.
आता येऊया कालीबंगनकडे. राजस्थानमधलं हे स्थळ, याचं काय महत्व आहे?
कालीबंगन दोन गोष्टींसाठी खूप महत्वाचं आहे. एक म्हणजे इथे इसवी सन पूर्व 2800च्या काळातलं नांगरलेलं शेत सापडलंय. हा नांगरलेल्या शेतीचा सर्वात जुना पुरावा आहे.
अच्छा.
आणि दुसरं म्हणजे इथल्या बालेकिल्ल्यात एका ओळीत 6 ते 7 अग्निकुंडे सापडली आहेत. अनेक जण याला अग्निपूजेचा पुरावा मानतात.
आणि लोथल?
ते तर एक बंदर होतं, बरोबर?
हो, लोथल हे गुजरातमध्ये भोगवा नदीच्या पाठावरचं एक महत्वाचं व्यापारी केंद्र होतं आणि तिथली गोदी म्हणजे डॉकयार्ड हे तर प्राचीन अभियांत्रिकीचं एक उत्कृष्ट उदाहरण आहे.
ते कसं?
विचार करा, त्यांनी समुद्राच्या भरती ओहोटीचा अभ्यास करून अशी रचना केली होती की भरतीच्या पाण्यासोबत बोटी थेट शहराच्या आत आणता यायच्या आणि दुरुस्तीनंतर परत समुद्रात सोडता यायच्या.
वाव, म्हणजे निसर्गाचा किती अचूक वापर केला होता त्यांनी. आता धोलावीराबद्दल सांगा. त्याची नगररचना इतरांपेक्षा खूप वेगळी होती असं म्हणतात.
हो, धोलावीराची तटबंदीयुक्त वसाहत चार स्वतंत्र विभागांमध्ये विभागलेली होती. बालेकिल्ला, अधिकाऱ्यांची वस्ती, सामान्य लोकांची वस्ती आणि मजुरांची वस्ती. पण याचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे त्यांचं जलव्यवस्थापन.
Water management.
अगदी. पावसाचे आणि ओढ्याचं पाणी अडवून त्यांनी दगड आणि विटांचे मोठे नाले आणि तलाव बांधले होते. हा जगातला जलव्यवस्थापनाचा सर्वात प्राचीन पुरावा मानला जातो.
आणि राखीगढी?
राखीगढी हे हरियाणातील स्थळ आहे आणि भारत पाकिस्तानातील सर्व हडप्पा स्थळांमध्ये ते सर्वात मोठं ठरलं आहे. इथल्या मानवी हाडांच्या जनुकीय विश्लेषणातून म्हणजे डीएनए अनालिसिसमधून हे हडप्पा संस्कृतीचे लोक कोण होते या प्रश्नाचं उत्तर मिळेल अशी शास्त्रज्ञांना आशा आहे.
म्हणजे एका संस्कृतीची इतकी वेगवेगळी आणि वैशिष्ट्यपूर्ण शहरं, पण एवढी मोठी शहरं टिकून कशी होती? त्यांचा व्यापार कसा चालायचा?
खरं तर शहरं आणि गाव वसाहती यांच्यात एक परस्पर संबंध होता. शेती आणि वाहतुकीसाठी बैलांचा वापर सुरू झाल्याने अतिरिक्त उत्पादन होऊ लागलं आणि मग विनिमय पद्धती सुरू झाली, म्हणजे वस्तूंच्या बदल्यात वस्तू.
हा व्यापार फक्त स्थानिक पातळीवर होता की दूरच्या प्रदेशांशी त्यांचे संबंध होते?
त्यांचे संबंध खूप दूरवर होते, विशेषतः मेसोपोटेमियाशी. आपल्याला याचा ठोस पुरावा मिळतो. मेसोपोटेमियाचा सम्राट पहिला सारगॉन याच्या एका लेखात मेलुहासोबतच्या व्यापाराचा उल्लेख आहे आणि अभ्यासकांचं मते मेलुहा म्हणजे हडप्पा संस्कृतीचा प्रदेश.
म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापार. काय वस्तूंची निर्यात व्हायची?
मेलुहामधून तांबे, हस्तिदंताच्या वस्तू, लाजवर्ध नावाचा मौल्यवान दगड, गोमेदचे मणी, कापड, इमारती लाकूड आणि मोर माकडांसारखे प्राणीसुद्धा निर्यात केले जात होते.
प्राणीसुद्धा?
हो. आणि एक विशेष गोष्ट म्हणजे इजिप्तमधील राजघराण्यातील मृतांना म्हणजे ममींना ज्या निळ्या कापडात गुंडाळलं जायचं त्यासाठी लागणारी नीळ म्हणजे इंडिगो हे हडप्पा संस्कृतीचे व्यापारीच निर्यात करत होते असं मानलं जातं.
म्हणजे इजिप्तपर्यंत संबंध होते.
आणि आयातीत काय मिळायचं?
आयातीत प्रामुख्याने लोकर, सोने आणि चांदी यांसारख्या वस्तू मिळत असाव्यात.
इतकी सुनियोजित शहरे, इतका भरभराटीचा व्यापार, मग इतक्या प्रगत संस्कृतीचा अंत कसा झाला? ही शहरं ओसाड का पडली?
हे इतिहासातला एक मोठं कोडं आहे. सुरुवातीला सर मॉर्टिमर व्हीलर यांनी आर्यांचं आक्रमण हे कारण दिलं होतं, पण आताच्या काळात मिळालेले पुरावे याला पुष्टी देत नाहीत.
मग आता खरी कारणं काय मानली जातात? आता असं मानलं जातं की या ऱ्हासाला अनेक कारणं एकत्रितपणे जबाबदार होती. पहिलं म्हणजे व्यापारातील घसरण.
मेसोपोटेमियाची आर्थिक स्थिती खालावल्याने हडप्पाच्या मालाची बाजारपेठ कमी झाली. दुसरं कारण म्हणजे पर्यावरणाचा ऱ्हास आणि हवामानातील बदल. इसवी सन पूर्व 2000च्या सुमारास हवामान खूप शुष्क झालं, वारंवार दुष्काळ पडू लागले.
आणि तिसरं आणि कदाचित सर्वात महत्त्वाचं कारण?
सरस्वती नदीचं पात्र कोरडं पडणं हे सर्वात प्रमुख कारण मानलं जातं.
सरस्वती नदी?
हो, हडप्पा संस्कृतीची बहुसंख्य शहरं याच नदीच्या काठावर वसलेली होती. पण एका मोठ्या भूकंपामुळे सतलज आणि यमुना या सरस्वती नदीच्या उपनद्यांनी आपली दिशा बदलली. त्यामुळे सरस्वतीचं पात्र हळूहळू कोरडं पडलं.
म्हणजे हा एक अचानक झालेला विनाश नव्हता.
नाही.
ही एक हळूहळू झालेली घसरण आणि स्थलांतर होतं.
अगदी बरोबर. यानंतर उत्तर हडप्पा संस्कृतीचा काळ सुरू होतो. स्थलांतरित लोकांनी राजस्थान, गुजरात, माळवा आणि महाराष्ट्रात छोट्या गाव वसाहतींच्या स्वरूपात नवीन संस्कृतींना जन्म दिला, ज्यांना आपण ताम्रपाषाणयुगीन संस्कृती म्हणतो.
तर मग या सगळ्यातून आपण काय शिकलो? हडप्पा संस्कृती ही एक अत्यंत सुनियोजित, प्रगत आणि विस्तृत नागरी संस्कृती होती, जिने भारताच्या इतिहासाला एक नवी खोली दिली. तिचं उत्कृष्ट नियोजन, प्रशासन आणि व्यापार हे तिच्या समृद्धीचे आधारस्तंभ होते.
आणि महत्वाचं म्हणजे तिचा ऱ्हास हा एक शेवट नसून एक स्थित्यंतर होतं. यातूनच भारतातील पुढच्या संस्कृतींचा पाया घातला गेला.
आजच्या चर्चेच्या शेवटी एक विचार करण्यासारखा प्रश्न. हडप्पा संस्कृतीची लिपी अजूनही उलगडलेली नाही. विचार करा, जर ती लिपी आपल्याला वाचता आली, तर त्या लोकांच्या श्रद्धा, त्यांचे राजे आणि त्यांच्या ऱ्हासाच्या खऱ्या कारणांबद्दल कोणती रहस्य उलगडू शकतील, यावर नक्की विचार करा.